मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करत आहेत, कारण ही ब्रेकिंग न्यूज आपल्या भविष्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे आपण या ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, मुख्य बातमी आहे तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दोन हजार पंचवीस मधील मोठा निर्णय, पेन्शनच्या नियमात सर्वाधिक मोठा बदल जाणून घ्या सविस्तर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, टायटल आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दोन हजार पंचवीस मध्ये सर्वात मोठा निर्णय झाला असून पेन्शनच्या संदर्भात सर्वाधिक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भात आपण स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दोन हजार पंचवीस मध्ये कोणता सर्वाधिक मोठा निर्णय घेतला आहे? पेन्शनच्या संदर्भात सर्वाधिक महत्त्वाच्या नियमात बदल करण्याचे कारण काय आहे? कोणत्या कर्मचाऱ्यांना हा पेन्शनचा नियम लागू होणार आहे? या वरील उपरोक्त प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास आवश्यक पहा. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून पेन्शनच्या संदर्भातील झालेल्या बदलाचा निर्णय सविस्तर या ब्रेकिंग न्यूज मधून स्पष्ट करणार आहोत. चला तर करूया ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हा आपण हा निर्णय नवीन असल्यामुळे आपल्यासाठी महत्त्वाचा असल्यामुळे ही बातमी आपल्या सर्व मित्र परिवारांना कामाची आणि महत्त्वाची असल्यामुळे आवश्यक शेअर करा आणि लाईकही करा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दोन हजार पंचवीस मधील सर्वात मोठा निर्णय, पेन्शनचा सर्वात सर्वाधिक महत्त्वाचा नियमात बदल झाला, चेंज झाला. आता पहा, सध्या संपूर्ण देशभर आठव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा सुरू आहे. आठव्या वेतन आयोग लागू झाल्यानंतर कोणकोणते लाभ मिळणार, निवृत्तीनंतर काय लाभ मिळणार, अशा वेगवेगळ्या चर्चा सध्या जोरात सुरू आहे. दरम्यान नव्या आठव्या वेतन आयोग लागू होण्याआधीच केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार केंद्रातील मोदी सरकारने लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेत पेन्शन नियमामध्ये दोन हजार पंचवीस मधील आतापर्यंतचा सर्वात मोठा बदल केला आहे. केंद्रीय नागरी सेवा नियम सुधारणा नियम दोन हजार पंचवीस नुसार नुकतेच अधिकृत करण्यात आला आहे. हा नवा नियमानुसार किंवा या नव्या नियमानुसार आता सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रमातील पी एस यू कोणत्याही कर्मचाऱ्याला भ्रष्टाचारासाठी गंभीर कारणासाठी सेवेतून काढून टाकले असल्यास त्याला सेवानिवृत्ती वेतनाचे फायदे नाकारले जातील. म्हणजेच भ्रष्टाचाराच्या कारणावरून त्याला कामावरून बडतर्फ केले असेल तर अशा कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्त झाल्यानंतर मिळणारे लाभ दिले जाणार नाहीत असे नियमात स्पष्ट म्हटले आहे. कधी झाला हा निर्णय हेही आपणास माहीत पाहिजे, म्हणून आपण पाहूया. केंद्रातील केंद्र सरकारने हा निर्णय बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी अधिसूचित केला आहे. या अंतर्गत कर्मचाऱ्यांच्या बडतर्फीचा आढावा संबंधित प्रशासकीय मंत्रालयाकडून घेण्यात आला असेही सुद्धा सरकारकडून यावेळी स्पष्ट करण्यात आले. खरे तर पूर्वी या अशा दोषी आढळणाऱ्या कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळत होती, पण आता भ्रष्टाचाराच्या सारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये दोषी आढळल्यास कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळणार नाही. फक्त पेन्शनच नाही तर कुटुंब पेन्शनही सुद्धा मिळणार नाही आणि अनुकंपा भत्ता देखील निर्बंध घातण्यात आला आहे अशी माहिती संबंधिताकडून प्राप्त झाली आहे. नवीन नियम कोणाला लागू होणार? जाणकार लोकांनी सांगितल्याप्रमाणे केंद्र सरकारकडून पेन्शन नियमामध्ये जो बदल करण्यात आला, पेन्शनचा जो नवीन नियम तयार करण्यात आला तो नियम नवीन नियम एकतीस डिसेंबर दोन हजार तीन पूर्वी नियुक्त झालेल्या सरकारी कर्मचाऱ्याला लागू केला जाणार आहे. म्हणजे दोन हजार तीन पूर्वी जे सेवानिवृत्त झाले आणि ज्यांच्यावर प्रकरण चालली आणि ते भ्रष्टाचारी झाले यांच्यावर चालणार. या तारखेनंतर नियुक्त झालेला हा नियम लागू नाही. याचा अर्थ दोन हजार तीन नंतर लागू होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हा नियम लागू होणार नाही किंवा राहणार नाही. सोबत एकतीस डिसेंबर दोन हजार तीन पूर्वीचे रेल्वे कर्मचारी, कॅज्युअली वर्कर्स तसेच I S, P I S आणि I F O S अधिकाऱ्यांना सुद्धा हा नियम लागू राहणार नाही. संबंधित कर्मचाऱ्यांना सुद्धा यामधून वगळण्यात आल्याची माहिती संबंधितांनी दिली आहे. तथापि सरकारच्या या नव्या निर्णयामुळे शिस्तभंगाच्या घटनेमध्ये निमंत्रण येण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे आणि शिस्तभंग करणाऱ्या लोकांना यामुळे दणका बसणार आहे. यामुळे प्रशासकीय यंत्रणा ही पारदर्शक राहील आणि भ्रष्टाचाराला आळा बसेल. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीसाठी हा सविस्तर व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.